महाराष्ट्रात मराठी भाषेची सक्ती व्हावी आणि व्यवहारात ही भाषा वापरली जावी याकरता मनसेनं पुढाकार घेतलाय. त्यानुसार राज्यातील बँकांमध्ये मराठी भाषा वापरली जाते की नाही हे तपासण्याचे आदेश मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी मनसैनिकांना दिले होते. त्यानुसार मनसैनिकांनी महाराष्ट्रातील सर्व बँकांमध्ये जाऊन मराठी भाषेचा आग्रह धरला. आता यावरून raj thackeray यांनी मनसैनिकांना पुन्हा एकदा विनंती केली आहे. त्यांनी यासाठी सोशल मीडियावर एक पत्र लिहित मनसैनिकांना हे आंदोलन थांबवण्याची विनंती केली आहे. आपल्या या पत्रात raj thackeray यांनी नेमकं काय म्हटलंय याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मात्र त्याआधी तुम्ही Loksattaच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून मनसैनिकांना उद्देशून हे पत्र लिहिलं आहे. यामध्ये त्यांनी म्हटलंय की सर्वात प्रथम महाराष्ट्रात मराठीच्या मुद्द्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा जो एक जोरदार आवाज उठवलात त्यासाठी तुमचं मनापासून अभिनंदन. मी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात तुम्हाला आदेश दिला होता की महाराष्ट्रातील बँकांमध्ये मराठीत व्यवहार होत आहे की नाही ते पहा आणि नसल्यास त्याबद्दलची जाणीव त्या बँकेच्या प्रशासनाला करून द्या. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही महाराष्ट्रात सर्वदूर बँकांमध्ये गेलात, तिथे मराठीचा आग्रह धरलात, हे उत्तम झालं. यातून मराठी भाषा आणि मराठी माणूस ह्यांना कोणी गृहीत धरू शकत नाही हा संदेश जसा गेला तसंच सर्वदूर असलेली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची संघटनात्मक ताकद पण दिसली. पण आता हे आंदोलन थांबवायला हरकत नाही, कारण आपण या विषयात पुरेशी जागृती केली आहे आणि हे घडलं नाही तर काय होऊ शकतं याची चुणूक दाखवली आहे. आता मराठी जनतेनंच आग्रह धरायला हवा आणि आपल्या मराठी समाजाने जर कच खाल्ली तर मग ही आंदोलनं तरी कशासाठी करायची? आणि सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी सरकारची आहे. रिझर्व्ह बँकेचा नियम त्यांना माहीत आहे आणि या नियमाची अंमलबजावणी करून घेणं ही आता सरकारची जबाबदारी आहे. काल कुठेतरी माध्यमांशी बोलताना राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही कोणाला कायदा हातात घेऊ देणार नाही, तशी इच्छाही आम्हाला नाही, पण तुम्ही कायद्याचे रक्षक आहात. मग रिझर्व्ह बँकेच्या नियमाची अंमलबजावणी करणं पण तुमचंच काम नाही का? तुम्ही बँकांना आणि इतर आस्थापनांना मराठीचा सन्मान करायला लावा, मग आम्ही कायदा हातात घेणार नाही हे नक्की. त्यामुळे महाराष्ट्र सैनिकांनो, तूर्तास आंदोलन थांबवा, पण या मुद्द्यावरचं लक्ष हटू देऊ नका. सरकारलाही माझं सांगणं आहे की परत कुठे नियम पाळला जात नसेल आणि मराठी माणसाला गृहीत धरलं जात असेल किंवा अपमान केला जात असेल तर पुन्हा तिथे माझे महाराष्ट्र सैनिक त्यांच्याशी चर्चा करायला अवश्य जातील, असं देखील raj thackeray यांनी आपल्या या पत्रात म्हटलंय. दरम्यान मराठी भाषेच्या मुद्द्यावरूनच आज सकाळी राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी शिवतीर्थावर जाऊन raj thackeray यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर आता raj thackeray यांचं आलेलं हे पत्र आणि मनसैनिकांना आंदोलन थांबवण्याचं हे करण्यात आलेलं आवाहन यावरून आता राजकीय वर्तुळात देखील अनेक चर्चा रंगल्या आहेत.